बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त परभणी जिल्ह्यात आज महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या कातणेश्वर इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक कार्यक्रम, किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी याविषयी जनजागृती तसंच महिलांच्या आरोग्याविषयी माहिती देण्यात आली. तसंच महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांबाबत माहिती देण्यात आली. यावेळी विविध खेळांच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सरपंच कान्होपात्रा चापके, केंद्रप्रमुख सुभाष शिंदे यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
बेटी बचान बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत बऱ्याच महिला, गावातील महिला सहभागी झाल्या होत्या. त्याविषयी आम्हाला माहिती सांगण्यात आली. तसेच महिलांच्या आरोग्याविषयी, महिलाचे आर्थिक सक्षमीकरण याबाबत आम्हाला माहिती सांगण्यात आली. महिलामधील अनेक आरोग्याविषयी काही प्रॉब्लेम असतील तर त्याविषयी आहार कसा घेतला पाहिजे, हिमोग्लोबिनची कमी कशामुळे काय होतं हे आम्हाला याविषयी स सरांनी चांगली माहिती सांगितली.
माझंही ब्युटी पार्लर आहे. मलाही सी एम जी पी या या विषयाबद्दल माहिती नव्हती, पण मला खूप चांगल्या प्रकारची माहिती भेटली आणि मी या सी एम जी पी या योजनेबद्दल मी माहिती काढून आता कागदपत्र तयार करत आहे आणि याच्यावर मी माझं नवीन उद्योग सुरू करणार आहे.